समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Swami Shiv या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण अशा एका विषयाबद्दल बोलणार आहोत ज्याबद्दल अनेकांच्या मनात कुतूहल आहे, गैरसमज आहे आणि काही गूढ प्रश्न देखील आहेत. तो विषय म्हणजे मंत्र जप. तुम्ही कधी विचार केला आहे का की ओम किंवा इतर मंत्रांचा सतत जप केल्याने खरोखरच तुमची दिव्यदृष्टी जागृत होऊ शकते? तिसरा डोळा उघडतो म्हणजे नेमकं काय होतं? हे केवळ एक आध्यत्मिक मिथक आहे की यामागे काही वैज्ञानिक आधारही आहे? आज आपण याच रहस्यमय प्रश्नांचा वेध घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये तुमचं मत कळवा. दिव्य दृष्टी म्हणजे काय? सर्वप्रथम समजून घेऊया की दिव्यदृष्टी म्हणजे नेमकं काय. सामान्यतः दिव्यदृष्टीचा अर्थ अलौकिक क्षमता मिळणे किंवा भविष्यातील गोष्टी पाहता येणे असा लावला जातो. पण अध्यात्माच्या दृष्टिकोनातून दिव्यदृष्टी म्हणजे केवळ भविष्य पाहणे नव्हे, तर ती आहे अंतर्दृष्टीची जागृती. आपल्या शरीरात षटचक्र आहेत, त्यापैकी आज्ञाचक्र, थर्ड I चक्रा म्हणजेच तिसरा डोळा. हे आज्ञाचक्र आपल्या दोन भुवयांच्या मध्यभागी असते. हे चक्र जागृत होणे म्हणजे आपल्या मनाची, बुद्धीची आणि आत्म्याची क्षमता अनेक पटीने वाढणे. यामुळे आपल्याला जगाकडे अधिक स्पष्टपणे, गहन आणि सूक्ष्म दृष्टीने पाहता येते. जीवनातील सत्य, असत्य, योग्य, अयोग्य यांचा भेद पटकन कळतो. हेच खरे दिव्यदृष्टीचे लक्षण आहे. आणि इथेच येतो मंत्रजपाचा संबंध. मंत्रजपाचे रहस्य, ध्वनी आणि कंपन. मंत्र म्हणजे केवळ काही शब्द नसून ते शक्तिशाली ध्वनी कंपन, व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सीज आहेत. तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा आपण एखाद्या मंत्राचा जप करतो तेव्हा आपल्या शरीरात आणि आजूबाजूला एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा निर्माण होते. प्रत्येक शब्दाला, विशेषतः संस्कृत शब्दांना स्वतःची एक विशिष्ट कंपने, व्हायब्रेशन्स असतात. उदाहरणार्थ, सर्वात सोपा मंत्र ऐम घ्या. या ध्वनीचा जप करताना त्याचे कंपन तुमच्या आज्ञाचक्राच्या पायनियल ग्लँड भागावर थेट परिणाम करतात. वैज्ञानिकदृष्ट्या पिनियल ग्रंथी, पायनियल ग्लँड हे अत्यंत महत्त्वाचे कार्य करते आणि अध्यात्मात या ग्रंथीलाच तिसऱ्या डोळ्याचे भौतिक रूप मानले जाते. मंत्राचा जप केल्याने काय होतं? 1. मनाची एकाग्रता. मंत्र जपामुळे मन एकाच गोष्टीवर केंद्रित होतं. विचारांची गर्दी शांत होते आणि मन स्थिर होतं. 2. ऊर्जेचा प्रवाह. कंपनांमुळे शरीरातील सुप्त ऊर्जा म्हणजेच कुंडलिनी शक्ती जागृत होण्यास मदत मिळते. ही ऊर्जा जेव्हा आज्ञाचक्रापर्यंत पोहोचते तेव्हा दिव्य दृष्टी अनुभवण्याची शक्यता वाढते. 3. सकारात्मकता. मंत्रांची सकारात्मक ऊर्जा नकारात्मक विचार आणि भावना दूर करते, ज्यामुळे बुद्धी अधिक शुद्ध आणि ग्रहणशील बनते. दिव्यदृष्टी जागृत करण्याची पद्धत आणि साधने. दिव्यदृष्टी जागृत करणे ही एक रातोरात होणारी गोष्ट नाही, ही एक दीर्घकाळ चालणारी साधना आहे. यासाठी काय आवश्यक आहे? सातत्य, कन्सिस्टन्सी. मंत्र जपात सातत्य असणे सर्वात महत्त्वाचे आहे. तुम्ही एकाच मंत्राचा जप रोज एका निश्चित वेळी किमान 108 वेळा करणे आवश्यक आहे. श्रद्धा आणि भाव. केवळ यांत्रिकपणे जप न करता त्या मंत्रावर पूर्ण श्रद्धा ठेवून आणि त्याचा अर्थ जाणून घेऊन भावनेने जप करा.
आज्ञाचक्रावर ध्यान जप करताना आपले संपूर्ण लक्ष आपल्या भुवयांच्या मध्यभागी म्हणजेच आज्ञाचक्रावर केंद्रित करा. सुरुवातीला त्रास होईल, पण सराव महत्त्वाचा आहे. कोणते मंत्र प्रभावी? अनेक परंपरांमध्ये वेगवेगळ्या मंत्रांचा उल्लेख आहे, पण ऐम, गायत्री मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र हे विशेषतः आज्ञाचक्राच्या जागृतीसाठी प्रभावी मानले जातात. निष्कर्ष आणि अंतिम संदेश. तर मंत्र जप केल्याने खरंच दिव्यदृष्टी जागृत होते का? उत्तर आहे होय, पण योग्य अर्थाने. मंत्र जप केल्याने तुम्हाला डोळ्यांनी न दिसणारे भविष्य दिसू लागेलच असं नाही, पण मंत्रांच्या कंपनांमुळे आणि सातत्यपूर्ण साधनेमुळे तुमचं मन, बुद्धी आणि आत्मिक चेतना इतकी शुद्ध आणि सक्षम बनते की तुम्ही जगातील गोष्टी एका नव्या आणि खोल दृष्टीने पाहू लागता. तुमच्या समस्या सोडवण्याची, योग्य निर्णय घेण्याची आणि जीवनातील सत्याचा अनुभव घेण्याची क्षमता वाढते. हीच खरी आणि सर्वात मोठी दिव्यदृष्टी आहे. हे फक्त अध्यात्म नाही, तर आपल्या मनाला आणि चेतनेला शिस्त लावणारी एक अत्यंत प्रभावी पद्धत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही मंत्र जप करत असाल तर तुमचा अनुभवही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच गूढ विषयांची माहिती मिळवण्यासाठी Swami Shiv चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या रहस्यासोबत.